जय श्रीराम मित्रांनो, मी आता तुम्हाला नवीन झाडांची लागवड कशी करावी, दोन झाडांमधलं अंतर कसं असावं, आणखीन त्याचं खताचं नियोजन कसं असावं याबद्दल मी माहिती देणार आहे. माझ्या जे आता मागे झाड आहे ते आता माझी मागची झाडं ही 2 वर्षाची आहेत. पाऊस पडतोय मस्तपैकी, मजा वाटते. आता 5:30 वाजले, दमलोय म्हणून काम थांबवलं आहे. तर मी तुम्हाला सांगेन, पहिलं तुमची जी जागा असेल ती चांगली साफ करा. मोठी झाडं असतील ती काढून टाका, कारण सावटचं हे चालत नाही, कारण ते विरुद्ध दिशेला मग झाड जाईल हे घाबरट असतं. काजूसारखं किंवा सागवानसारखं स्ट्रॉंग नसतं. तुम्हाला तेही मी दाखवेन. आता ह्याच झाडांबरोबर माझी काजूची झाडं पण लावली आहेत, पण ती कशी चौपटीने वाढली आहेत आणि ही झाडं कशी आहेत ते मी दाखवेन तुम्हाला एका व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला सांगेन की आजच्या घडीला की ही माझी आता 2 वर्षाची झाडं आहेत, त्यांचं मी नियोजन कसं केलं आहे आतापर्यंत ते मी सांगतो तुम्हाला. पहिलं आधी मी 30-30 फुटावर खड्डे मारले. त्याचं कारण म्हणजे ही माझी आडीतली जमीन आहे. जर तुमची आडीतली जमीन असेल तर तिथे जवळ खड्डे मारून चालणार नाहीत, कारण ती उंच झाडं होतात. झुपकेदार करण्याचं सगळं सर्व तुमच्यावर आहे. तुम्ही जेवढी त्यांच्यात अंतर ठेवाल तेवढी ती झुपकेदार होतात. पहिली 4-5 वर्ष व्यवस्थित कटिंग करून ती झुपकेदार बनवायची असतात, कारण ती एकदा स्ट्रॉंग झाली की मग तुम्हाला काही करता येणार नाही. त्यामुळे सुरुवातीला 3-4 वर्ष व्यवस्थित कटिंग करून व्यवस्थित त्यांना झुपकेदार बनवा. कातळावरती जवळजवळ चालतात. आता ह्यांचं मी खत नियोजन कसं केलं, झाड लावल्यापासून मी आत्तापर्यंत कसं केलं ते तुम्हाला कल्पना देतो. पहिलं मी 30-30 फुटावर खड्डे मारलेत ते 3 बाय 3चे. 3 बाय 3चे खड्डे मारून मी एप्रिल आणि मे या 2 महिने चांगले तापवले. नंतर मी त्याच्यात पहिलं सर्वात प्रथम मी पहिलं राखाडी टाकली तळाला. त्याच्यानंतर मी माझ्या जे मोठ्या कलमात पालापाचोळा जो कुसलेला होता तो मी तळाला टाकला. त्याच्यावर मी एक एक घमेलं शेणखत टाकलं. त्याच्यानंतर नर्सरीतून म्हणजे वेंगुर्ला नर्सरीतून, सरकारी नर्सरीतून 60-60 रुपयाने रोपं मिळतात, ती बाहेर तुम्ही घेत बसू नका, तीच रोपं छान होतात. ती मी एक एक रोप, काही ठिकाणी 2-2 रोप लावली आहेत. ती मी रोप लावून मग परत त्याच्यावर राखाडी टाकली. त्या मुळावरच पिशवी फाडून राखाडी टाकली भरपूर भरपूर प्रमाणात. आणि ते मग खड्डे मी बुजवून घेतले. खड्डे बुजवून झाल्यावर मग मी एक साधारण दिवाळीनंतर मी 3 महिने जीवामृत तयार करत होतो, स्वतःच तयार करत होतो. जीवामृत कसं बनवायचं हे तुम्हाला यूट्यूबद्वारे कळेलच. भरपूर जण आहेत, भरपूर जण दाखवणारे आहेत, पण सगळंच कोण कसं बनवतंय काय किंवा कोण काय सांगतंय ते ते तुम्ही गृहीत धरून तुमचं डोकं चाललं पाहिजे. आपल्याला काय पाहिजे आणि काय नाही हे जेव्हा समजेल तेव्हा तुम्ही व्यवस्थित नियोजन कराल. त्याच्यानंतर ते मी 3 महिने देतो. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं खत काहीच नाही देत मी. नंतर त्याच्यानंतर मी मे महिन्यात तर बिलकुल काहीच द्यायचं नाही. पाणी झाडाला मेन म्हणजे कसं, खताचं नियोजन व्यवस्थित आणि पाण्याचं नियोजन व्यवस्थित असेल तर झाडं व्यवस्थित होतात. नंतर मी पहिल्या वर्षी एक दिवस आड करून झाडांना पाणी देत होतो. मे महिन्यात जास्त प्रमाणात जरा लावत होतो, कारण ऊन भयानक होतं साधारण शिमग्यानंतर. त्याच्यानंतर पावसाला सुरुवात जेव्हा झाली तेव्हा पण मी तेच केलं की शेणखत एक एक घमेल टाकलं. नंतर माती टाकली त्याच्यावर, म्हणजे मुळांवर माती टाकली, म्हणून तो उंचवटा भाग दिसतोय, म्हणजे जेणेकरून पावसात ती झाडं हलू नयेत किंवा त्यांची मुळं त्यांना इजा होऊ नये या दृष्टीने मी माती टाकली, आणखी उंच भाग तो करून घेतला. आणखी मित्रांनो, का आजूबाजूला जी काय झाडं असतील, आता तुम्ही माझ्या मागे बघत असाल की मी आजूबाजूची जी काय जी कसली झाडं असू देत, रानटी असू दे कसली असू देत, ती अजिबात ठेवायची नाहीत. ते ते तोडून त्याचा पालापाचोळा त्याच्या अवतीभोवती टाकून द्यायचा, तो पुसणार, पावसात पुसून जातो. आणि त्याच्यात साधारण मी आता गणपतीनंतर एक एक किंवा दोन दोन झाडं मी घेतो, मग त्याला ती मातीची भर टाकतो त्याच पालापाचोळ्यावर, म्हणजे तो पुसून जाणार आणि तो नंतर हलवायची काही गरज नसते. फक्त एवढी काळजी घ्या की त्याच्या मुळावर काही कुठलंही रान असता नाही, मुळं ही मोकळीच पाहिजेत, त्यांना सूर्यकिरणं भेटली पाहिजेत, त्यामुळे झाडाची वाढ चांगली होते, निरोगी झाड राहतं. त्यामुळे एवढी काळजी घ्या. नुसतं झाड लावलं आणि माझी एवढी झाडं आहेत तेवढी झाडं सांगून चालत नाही. तुम्ही जोपर्यंत त्याची 10 वर्ष चांगली लहान मुलासारखी काळजी घेत नाही तोपर्यंत काहीच होणार नाही. 10 वर्ष जर तुम्ही व्यवस्थित काळजी घेतला तर ते झाड तुम्हाला तिसऱ्या नाही तर चौथ्या वर्षीच तुम्हाला त्याचं परतफेड करेल. कारण मी अनुभव घेतलेला आहे. कारण मला आता दुसऱ्याच वर्षी मला चांगले 2-2.5 डझन मला आंबे मिळाले. माझ्या आता मागे ATM झाड आहे ते पण मी दाखवेन की जे एक वर्षानंतर मला त्याच्यावर गेल्या वर्षी 1.5 डझन आंबे मिळाले होते, यंदा मला 1 डझन आंबे मिळाले. तुम्हाला मी आणखी दुसरं सांगेन, रासायनिक मी का नाही वापरलं आहे, तर मी आता ह्याच्यात मला मुंगळे तयार करायचे आहेत, काळा मुंगळा आणि लाल मुंगळा हा आपण कुठेतरी गायब करून टाकला आहे, म्हणून जो मोहर येतो त्या मोहराचं संरक्षण होत नाही. बाबा मला सांगतात की आमच्या वेळी 2 नाही तर 3, फार फार तर 3 फवारण्या फक्त व्हायच्या. आणि आता तर मोठं म्हणजे 20, एक एक जण सांगणार मी 20 केल्या आहेत, एक सांगणार मी 18 केल्या आहेत, 12 केल्या आहेत, असं म्हणजे चुरस लागते. त्यामुळे तो प्रकार मला बंद करायचा आहे. त्यामुळे मी माझा कल थोडासा ऑर्गॅनिककडे आहे, रासायनिक मी थोडंसं लांब ठेवलं आहे. शिवाय तरी मित्रांनो, तुम्ही जर नवीन लागवड करत असाल तर ह्या पद्धतीने करा, काही घाबरू नका, बिंदास करा. जय श्रीराम मित्रांनो, पाऊस छानपैकी पडतोय.
ही माझी चहापाती आणि हे माझं ATMचं झाड आहे. आता कटिंग केलं आहे मी. 2 वर्षाचं झाड आहे माझं. गेल्या वर्षीच मला त्याने जवळजवळ 1.5 डझन आंबे दिले. यावर्षी का प्रमाण कमी होतं, तरी पण 1 डझनच्या आसपास मिळाले. आणखीन हे आता धरलेले आहेत ते हे बघा, बारके बारके दिसत आहेत. ह्याला ATM म्हणूनच नाव आहे. हे सारखं ह्याला मोहर येत राहतो. हे बघा, आता पण मोहर आलेला आहे. बघा, हे आता छोटं आहे म्हणून मी याची काळजी घेत नाही आहे, नाहीतर हे जर ह्या आंब्यांची काळजी घेतली मी, ताडपत्री वगैरे लावली तर ह्या आंबे मला मिळू शकतात. हे बघा, हे माझं ATMचं झाड आहे. हे आता मुळं साफ केली आहेत मी. आता शेणखत घालून माती टाकून हुरवून घेणार. हे बघा, आता हे माझं काजूचं झाड आहे. हे याच झाडांबरोबर लावलं होतं. हे केवढं केवढं झालं ते बघा, म्हणजे ह्या झाडांपेक्षा चौपट. आणि दुसऱ्या वर्षीपासूनच मला काजू भेटायला लागलेत. गेल्या वर्षीपासून मला काजू मिळत आहेत. हे तिसरा पावसाळा हा ह्या झाडांचा, काजूच्या झाडांचा. हे स्ट्रॉंग असतात, त्यांना काही केलं नाही, फक्त मुळात माती टाकली. आणखीन जे मी जीवामृत तयार करतो ते 3 महिने फक्त दाखवलं, ते कसं झाड झालं बघा. त्याला फवारणी नाही, काही नाही. खुटी कलम असेल ते छान होतं. हे माझं करवंदाचं आहे, ह्याला कटिंग करायची आहे अजून. हे बघा, एक करवंद आहे ह्याच्यावर. अननस काढून झाली आहेत, तरी पण एखादं आहे. हे बघा, ते झाडावरच पिकलंय. हे बघा, यांना खत नाही, काय नाही, फक्त हे बघा कसं अननस आहे बघा. आणि ह्याला साखर बिकर टाकायची पण जरूरत नाही, कारण आम्ही मे महिन्यात खाऊन झालो आहे. हे आता 2 दिवसांनी चांगलं तयार होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय श्रीराम मित्रांनो.